नमस्कार, माझे नाव कृषांगी हेमकांत अडसूळ. आज मी तुम्हाला गणितावर आधारित एक ट्रिक सांगणार आहे. सर्वात पहिले एक गोल काढायचा, त्यानंतर लाईन घेऊन मध्ये लाईन दोन मारायच्या. त्यानंतर असा प्रश्न आपल्याला खूप वेळेस आलेला आहे. त्यानंतर तिथं पहिले देत असतात की इथं दिले 12 आणि त्यानंतर इथं दिले 24. 24 दिल्यानंतर आपल्याला इथं परत 12 दिले, तर अशा वेळेस काय करायचं? तर तिथं आपल्याला उत्तर म्हणून असे दिलेले असतात 48, 55, 69 आणि 80. अशा वेळी काय करायचं? सर्वात पहिले 12 एका 12,
प्रश्नचिन्ह लिहा आधी.
12 एक 12, 12 किती 24, 12 दुने 24, तर 12 दोनचा वर्ग किती? दोनचा वर्ग 4. मग 12 चौक किती? 48. मग आपलं उत्तर 48 येणार. पण मग काय करायचं? सर्वात पहिले तिथं ते आपण लिहिलेलं आहे. मग आता हे जे 12 आहेत, तर मग 12 एक 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48. तर अशा प्रकारे आपलं हे उत्तर आलेलं आहे. Thank you.